प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र. पोलीस खात्यात काम करणाऱ्या आजोबांची इच्छा होती की माझ्या नातीनं लाल दिव्याच्या गाडीत फिरावं आणि आज IPS पदाला गवसणी घालून आपल्याला खूप आनंद होत असल्याचं प्रियंका मोहिते हिने सांगितलं. आज निकाल लागताच प्रियंकावर अभिनंदनाचा ओघ सुरू झाला. येवले शहरातील पारेगाव रोडवरील गोविंदनगर भागात राहणारे शिक्षक सुरेश मोहिते यांची ही मुलगी आहे. आज मुलीनं यशाचं शिखर गाठल्यामुळे पेढ्या भरवत आई वडिलांचे आनंदाश्रू वाहत होते. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या प्रियंकाने IPS पदाची मजल मारल्यामुळे अनेकांनी पुष्पहार देऊन तिचा सत्कार केलाय. तर जिद्द, चिकाटी आणि मेहनत केली की यश हमखास मिळतं, अशी प्रतिक्रिया प्रियंका मोहिते हिने न्यूज लोकतंत्र 18ला दिली आहे. युवा नेते सचिन आहेर, विस्तार अधिकारी मारवाडी पटाईत सर आदींनी देखील प्रियंकाचा सत्कार केलाय. लोकतंत्र 18साठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
कुटुंबामध्ये एका शिक्षकाची मुलगी आहे. तिचे वडील जे आहे स्वामी मुक्तानंद विद्यालयामध्ये पर्यवेक्षक म्हणून काम करतात आणि आजच्या निकालामध्ये सर्व नातेवाईक जे आहे, एकंदरीतच आपण जर बघितलं तर घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि या संदर्भामध्ये आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत की ही गवसणी तिने कशा प्रकारे घातलेली आहे. काय सांगशील तू या संदर्भामध्ये?
खरं तर मला म्हणजे पहिले तर thanks a lot की मला म्हणजे हे प्लॅटफॉर्म मिळालं की ज्याच्या थ्रू मी आज कम्युनिकेट करू शकते. की मला असं वाटतं की UPSC अशी एक्झाम आहे की ज्याच्यामध्ये जर तुम्ही मनापासून प्रयत्न केले, कन्सिस्टन्सी ठेवली आणि प्रॉपर स्ट्रॅटेजी वर्क जर तुमच्यासाठी वर्क झाली तर हे पद मिळवणं सहज शक्य आहे. माझा UPSCचा हा दुसरा प्रयत्न होता, ज्यात माझा पहिलाच इंटरव्ह्यू होता आणि माझा ऑल इंडिया रँक 595 आला आहे आणि IPS मी एक्सपेक्ट करते आहे आणि पुन्हा मी प्रयत्न करेन जर मला ह्यावेळेस IAS नाही मिळालं तर.
मला असं म्हणायचं की हा पहिल्यापासूनच हा गोल होता का मी UPSCची परीक्षा पास होऊन एक IPS अधिकारी व्हावं म्हणून?
खरं तर माझ्या आजोबांचं हे स्वप्न होतं. ते खूप लहानपणापासून म्हणायचे की माझी लहानी नात ही लाल दिव्याच्या गाडीत फिरलेलं मला आवडेल आणि त्यानंतर मग मी 12वीनंतर पूर्णपणे UPSCसाठीच प्रयत्न केला. मी 12वीपर्यंत नवोदय विद्यालयामध्ये 12th science केलं आणि त्यानंतर मग मी खास UPSCसाठी आर्ट्स फॅकल्टीला शिफ्ट होऊन आणि पूर्णपणे फुल टाईम UPSCचं प्रिपेअर केलं.
अच्छा, आजोबाकडनं ही प्रेरणा मिळाली. म्हणजे आजोबा कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करत होते किंवा त्यांच्याकडनं ही प्रेरणा कशी मिळाली?
आजोबांनी मला माहीत नाही माझ्यात लहानपणी कुठले गुण गवसले होते, पण त्यांना नेहमी असं वाटायचं की जे कुठले गुण माझ्यात आहे, माझ्यातलं वक्तृत्व असेल किंवा माझ्यातलं जे नेतृत्व असेल ते त्यांना आवडायचं आणि ते स्वतःही पोलीस डिपार्टमेंटमध्ये होते. तर पोलीस डिपार्टमेंटमधून जे काही त्यांना मिळालं होतं त्याच्यातून कदाचित त्यांना असं वाटत होतं की मी हे मिळवू शकेन म्हणून.
अच्छा, ह्या पदाला गवसणी घातलेली आहे. आईवडिलांची काय मदत मिळाली या संदर्भामध्ये?
मला असं वाटतं की त्या बाबतीत मी खरंच खूप लकी आहे की माझ्या मागे एवढा स्ट्रॉंग सपोर्ट होता. माझी आई, माझे वडील, माझा मोठा भाऊ आणि माझी मोठी बहीण. म्हणजे मला असं वाटतं की हा प्रवास माझ्यासाठी त्या चौघांमुळे खूप सोपा झाला. म्हणजे माझ्या आजोबांनी जे स्वप्न पाहिलं ते पूर्ण करण्यासाठी माझी फॅमिली माझ्यासोबत खूप स्ट्रॉंगली सोबत होती.
म्हणजे मला घरी काय घडतंय, कुठले प्रॉब्लेम्स येत आहे, कुठले चॅलेंज येत आहे, ह्याबद्दल मला कधी कल्पनाच नव्हती की काय घडतंय. मी फक्त माझा माझा अभ्यास करत होते आणि ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला जेवढं म्हणजे तुमचा अभ्यास जेवढा टेस्ट होतो ना, त्यापेक्षा जास्त तुमची मेंटल टेस्ट होते की तुम्ही किती शांत आहे, किती काम आहे, किती पेशंट आहात आणि कसं हे मॅच्युअरली हँडल करताय. तर ते मी हँडल करू शकले, कारण की हे चार लोक माझ्यासोबत होते. आणि अर्थातच हे फक्त हे चार लोक नाही, तर याबरोबरच माझे संपूर्ण नातेवाईक, माझ्या कॉलनीतले लोक असतील, माझ्या माझे टीचर्स, माझे सगळे सर्व सहकारी, ह्या सगळ्यांनी मला खूप जास्त मदत केली आणि माझ्या फ्रेंड्सचा पण माझ्या ह्या सक्सेसमध्ये खूप मोठा वाटा आहे.
म्हणजे एकंदरीतच प्रियंकाच्या
हे काय बोलावं, मला असं शब्द सुचत नाही आहे. पण जो दिवस मी आज पाहते ना, याची मग मी खूप दिवसापासूनची अपेक्षा ठेवून होती. आमच्या बाबांनी स्वप्न पाहिलेलं होतं, तिच्या बाबांनी, ते आज सत्यात उतरलं आहे. त्यांनी म्हणजे सांगितलं होतं की माझी नात एक दिवस लाल दिव्याच्या गाडीत बसेल आणि ती जिद्द ठेवून तिने आज आज इथपर्यंत पोहोचली, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. जे प्रिन्सिपल आहे ना, त्यांनी आम्हाला हे केलं होतं. आम्हाला याच्याबद्दल जास्त काही माहिती नव्हतं. मी आलेली आहे खेड्यातून आणि त्याच्यातून मला काही एवढं माहिती नव्हतं. त्याच्यामध्ये प्रिन्सिपलांनी आम्हाला बोलून घेतलं ऑफिसमध्ये आणि त्यांनी सांगितलं तुमची मुलगी UPSCला पाठवा. मग आम्ही तिथून सुरुवात केली होती. मग तेव्हापासून त्यांनी 12वीपासून मग सुरुवात केली अभ्यासाला, पुण्यापासून सुरुवात केली. काही नाही, सगळीकडे सगळी इकडून तिकडून सगळीकडून फोन येत आहे सगळ्यांनी, म्हणजे सगळ्यांना खूप आनंद झाला. तेच बघून मला म्हणजे असं खूप. <laughs>